काल रात्री भारताने जी लष्करी कारवाई केली ती लष्करी कारवाई भारताने केलेली आहे हे पाकिस्तानने केवळ मान्यच केलेलं नाही, तर त्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये जीवितहानी सुद्धा झालेली आहे असं स्वतः पाकिस्तानी लष्कराने सांगितलेलं आहे. भारतावरती जर दहशतवादी हल्ले झालेत तर भारताला जिथे जिथे संशय आहे की जिथनं दहशतवादी केंद्र आहेत पाकिस्तानमध्ये, मग ती पाकव्याप्त काश्मीरमध्ये असो किंवा पाकिस्तानमध्ये आतमध्ये असो, तिथपर्यंत भारत मारा करू शकतो आणि भारत मारा करणार हे भारताने पुन्हा एकदा दाखवून दिलंय. पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याची फारशी संधी भारताने सोडलेली नाही, कारण भारताने जे हल्ले केलेले आहेत ते पाकिस्तानच्या लष्करी प्रतिष्ठानांवरती केलेले हल्ले नाहीत. मागील काही काळामध्ये लष्करावरचा विश्वास किंवा लष्कर सर्व काही सांभाळू शकतं या प्रकारची एक जी भावना होती ती पाकिस्तानमध्ये डळमळीत झालेली आहे. त्यामुळेच एकंदरीत आपण जर बघितलं तर पाकिस्तानची मानसिकता ही अत्यंत गोंधळाची मानसिकता झालेली आहे की पाकिस्तानी मानसिकतेला आज नेमकं कळत नाहीये की पाकिस्तानची भविष्यातली राजकीय वाटचाल ही नेमकी कोणत्या दिशेने होणार आहे. चीन या संघर्षामध्ये प्रत्यक्ष पडण्याची शक्यता तर जवळपास नाही आहे. तर बांगलादेश मधल्या काही नेत्यांतर्फे जी विधानं येत आहेत ती अत्यंत बालिश आहे. उरी आणि पुलवामा इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने जे सर्जिकल स्ट्राईक केले होते तर ते सर्जिकल स्ट्राईक बऱ्यापैकी पाकिस्तानला गाफील ठेवून केलेले होते आणि त्याची आपण उघडपणे चर्चा केलेली नव्हती किंवा उघडपणे तयारी केलेली नव्हती. यावेळेस पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने अगदी उघड उघडपणे म्हटलेलं होतं की आम्ही त्याच भाषेमध्ये प्रत्युत्तर देऊ आणि त्या प्रकारची उघड तयारी सुद्धा सुरू केली होती. म्हणजे सशस्त्र दलांसोबतच्या बैठकी असोत, त्यांना मुक्त हस्त देण्याच्या बातम्या ज्या आल्या होत्या त्या बातम्या असोत किंवा विविध स्तरांवरती सरकारने ज्या प्रकारच्या बैठका घेतल्यात, ज्या प्रकारचे संदेश दिले, त्यातनं अगदी उघडपणे हे सांगितलेलं होतं की आम्ही एक मोठी लष्करी कारवाई करणार आहोत आणि असं सांगून ही कारवाई केलेली आहे. हा आधीच्या दोन सर्जिकल स्ट्राईक्स आणि ही लष्करी कारवाई याच्यामधला एक पहिला मोठा फरक आहे. आणि याच्याशी संबंधित हे की पाकिस्तानला हे पूर्णपणे माहिती होतं की ही लष्करी कारवाई होणार आहे आणि त्या दृष्टीने पाकिस्तान सुद्धा तयारीत होतं आणि तरी सुद्धा भारताने ही कारवाई केली. हा आधीच्या कारवायांमधला आणि आजच्या कारवाईमधला एक फार मोठा फरक आहे. दुसरा फरक असा आहे की आधीच्या कारवायांमध्ये आणि आत्ताच्या कारवायांमध्ये जसं उरीनंतर आपण जी सर्जिकल स्ट्राईक केली होती ती पाकिस्तानने कधी मान्यच केली नाही.
पुलवामानंतर जी आपण बालाकोटवरती हल्ला केला होता तो पाकिस्ताननी मान्य केला, मात्र त्यामध्ये पाकिस्तानची काहीच हानी झाली नाही असं पाकिस्ताननी सातत्याने सांगितलं. मात्र काल रात्री भारताने जी लष्करी कारवाई केली ती लष्करी कारवाई भारताने केलेली आहे हे पाकिस्तानने केवळ मान्यच केलेलं नाही, तर त्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये जीवितहानी सुद्धा झालेली आहे असं स्वतः पाकिस्तानी लष्कराने सांगितलेलं आहे. आणि हा मागच्या सर्जिकल स्ट्राईक्स आणि या लष्करी कारवाईमधला फार मोठा फरक आहे. दोन मेसेजेस यातनं अगदी स्पष्ट आहेत की भारताला हा संघर्ष पाकिस्तानच्या अगदी दारामध्ये किंवा घरामध्ये नेऊन ठेवायचा आहे आणि तो तसा भारताने आता ठेवलेला आहे. खरं तर बालाकोट इथला जो हवाई हल्ला होता तो सुद्धा आपण पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन केलेला होता. तो पाकव्याप्त काश्मीरमधला हल्ला नव्हता, तो त्याच्या हद्दीत जाऊन केलेला हल्ला होता. पाकव्याप्त काश्मीरमध्ये ज्यावेळेस आपण लष्करी कारवाई करतो त्यावेळेस आपण असं म्हणू शकतो की हा भारताचाच भाग आहे आणि त्यामुळे इथे जी काही कारवाई करतोय तो आम्ही आमच्या अंतर्गत भागामध्ये करतोय. मात्र पाकव्याप्त काश्मीरच्या पलीकडे जाऊन जो पाकिस्तानचा अधिकृत भाग आहे अशा भागांमध्ये कारवाई करणं म्हणजे हे सरळ सरळ पाकिस्तानला आव्हान देण्यासारखं आहे. आणि ते आव्हान आपण बालाकोटमधल्या हवाई हल्ल्याने दिलं होतं आणि काल रात्री जी लष्करी कारवाई झाली त्यांनी सुद्धा आपण हे आव्हान दिलेलं आहे की भारतावरती जर दहशतवादी हल्ले झालेत तर भारताला जिथे जिथे संशय आहे की जिथनं दहशतवादी केंद्र आहेत पाकिस्तानमध्ये, मग ती पाकव्याप्त काश्मीरमध्ये असो किंवा पाकिस्तानमध्ये आतमध्ये असो, तिथपर्यंत भारत मारा करू शकतो आणि भारत मारा करणार हे भारताने पुन्हा एकदा दाखवून दिलंय. यातनं महत्वाची गोष्ट जी दिसली की पाकिस्तानमध्ये आतपर्यंत हल्ले करण्यासाठी आपल्याला आंतरराष्ट्रीय सीमारेषा प्रत्यक्ष ओलांडणं आवश्यक नाही हे या लष्करी कारवाईतनं आपण दाखवून देण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी प्रयत्न आपण केलेला आहे की पाकिस्तानमध्ये आतपर्यंत हल्ले करण्यासाठी आतपर्यंत आपल्याला आपली हवाई विमानं पाठवणं आता गरजेचं राहिलेलं नाही. आपण आपल्या हद्दीमध्ये राहूनच पाकिस्तानमध्ये आतपर्यंत आपण मारा करू शकतो हे भारताने दाखवलेलं आहे. सामरिकदृष्ट्या हे याच्यासाठी महत्त्वाचं आहे की भारताने ही संघर्षाची पातळी वाढवलेली असली तरी हा संघर्ष आपल्याला आपल्या स्वतःच्या नियंत्रणामध्ये ठेवायचा आहे हे सुद्धा भारताने इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारचं मिलिटरी एस्केलेशन करण्याचा आपला प्रयत्न नाही. आंतरराष्ट्रीय सीमारेषा आपण ज्यावेळेस पार करतो त्यावेळेस शेजारी देशाला किंवा शत्रू देशाला एक मोठी संधी मिळते आपल्यावरती प्रतिहल्ला करण्याची किंवा त्यांच्या हद्दीमध्ये आपली जी काही हवाई वाहनं गेलेली आहे त्यांच्यावरती हल्ला करण्याची. तशी संधी आता आपण पाकिस्तानला देऊ इच्छित नाही हे यातनं आपण दाखवलेलं आहे.
माहितीचं युद्ध हे आधीपासूनच सुरू आहे आणि या लष्करी कारवाईनंतर ते अधिक वाढणार. म्हणजे साधं उदाहरण द्यायचं झालं तर भारत म्हणतोय की भारताने जिथे लष्करी कारवाई केली तिथे किमान 70 लोक ठार झाले, 70 दहशतवादी किंवा त्यांच्याशी संबंधित लोक ठार झाले. पाकिस्तानचं म्हणणं असं आहे की 9 लोक ठार झालेत आतापर्यंत. तर पाकिस्तान स्वतःकडनं एक वेगळी माहिती सातत्याने पुरवत राहणार. भारतसुद्धा स्वतःकडनं भारताला जी खरी माहिती वाटते ती भारत पुरवत राहणार. आणि या प्रकारे मुख्य उद्देश हा दोन्ही देशांच्या सरकारांचा हाच असतो की आपापल्या देशामधील जनतेला आश्वस्त करणं आणि आपापल्या देशातील जनतेमध्ये कुठल्याही प्रकारचं नैराश्य येणार नाही याची तसदी घेणं हे त्याचं मुख्य उद्देश असतं. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या युद्धामध्ये आणि विशेषतः आता समाज माध्यमांमधून ज्या प्रकारे माहिती वाहत असते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्रोत माहितीचे येत असतात. यामध्ये महत्त्वाचं हे आहे की आपण दोन मुख्य स्रोत यांच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. एक, अधिकृतरित्या भारताचं सरकार किंवा भारताचं लष्कर काय म्हणतंय आणि अधिकृतरित्या पाकिस्तानचं सरकार आणि पाकिस्तानचं लष्कर काय म्हणतंय ते अत्यंत महत्त्वाचं आहे. याशिवाय बाकी माहितीचे जितके काही स्रोत आहेत त्या स्रोतांवरती युद्ध परिस्थितीमध्ये फारसा विश्वास ठेवता येऊ शकत नाही. भारताने जी लष्करी कारवाई केली आहे त्याच्यामध्ये पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याची फारशी संधी भारताने सोडलेली नाही. कारण भारताने जे हल्ले केलेले आहेत ते पाकिस्तानच्या लष्करी प्रतिष्ठानांवरती केलेले हल्ले नाहीत, ते पाकिस्तानच्या लष्करावर केलेले हल्ले नाहीत, तर ते पाकिस्तानमध्ये जिथे दहशतवादी केंद्र आहेत त्या दहशतवादी केंद्रांवरती केलेले हल्ले आहेत. या केंद्रांबाबतची माहिती भारताने पाकिस्तानला आणि आंतरराष्ट्रीय समुदायाला वेळोवेळी पुरवली सुद्धा होती आणि त्या दृष्टीने पाकिस्तानने या दहशतवादी केंद्रांवरती, तिथल्या दहशतवाद्यांवरती कारवाई करावी अशी मागणी सुद्धा भारताने सातत्याने केली होती. त्यामुळे भारताने जी कारवाई केली आहे ती पाकिस्तानी लष्कराविरुद्धची कारवाई नाही आहे, ती पाकिस्तानी जनतेविरुद्धची कारवाई नाही आहे, ती दहशतवाद्यांविरुद्धची कारवाई आहे. आणि हे पाकिस्तानने सुद्धा मान्य केलेलं आहे की पाकिस्तानी लष्करावरती हल्ला झालेला नाही. त्यामुळे पाकिस्तानी लष्करावर हल्ला झालेला नाही अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याकरिता फारसा वाव उरलेला नाही. आणि तरीसुद्धा पाकिस्तानसाठी हा नाकाचा प्रश्न आहे की त्याला काही ना काही स्वतःच्या जनतेला दाखवून द्यावं लागेल की आम्ही प्रत्युत्तर दिलेलं आहे, आम्ही प्रतिहल्ला केलेला आहे. तर तो कशा प्रकारे होऊ शकतो? तर तो ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून आणि आज सकाळपासून सुद्धा प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरती पाकिस्तान प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरती युद्धबंदी कराराचं उल्लंघन करत, शस्त्रबंदी कराराचं उल्लंघन करत ज्या पद्धतीने सातत्याने तिथे गोळीबार करतो आहे त्यामध्ये वाढ झालेली आहे. तर पाकिस्तानतर्फे प्रत्युत्तर म्हणजे नियंत्रण रेषा ती संघर्षरत ठेवायची, तिथे सतत युद्धाची परिस्थिती निर्माण करून ठेवायची आणि त्या माध्यमातून जर शक्य झालं तर पाकिस्तानमधून, पाकव्याप्त काश्मीरमधून भारताच्या जम्मू आणि काश्मीरमध्ये अधिक घुसखोरी करण्याची परिस्थिती निर्माण करायची. हे पाकिस्तानचं प्रत्युत्तर देण्याचं एक साधन असू शकतं. आणि दुसरं साधन भारताच्या हवाई हद्दीमध्ये प्रवेश करायचा आणि भारताच्या हवाई तळांवरती, विशेषतः सीमा प्रदेशांमधल्या हवाई तळांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न करायचा. हे हल्ले यशस्वी होणार नाहीत हे पाकिस्तानलाही माहिती आहे. मात्र काहीतरी संघर्ष त्यातनं घडेल आणि तो पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानचं सरकार हे एकमेकांना आणि पाकिस्तानच्या जनतेला सुद्धा दाखवू शकेल की त्यांनी प्रति हल्ला केलेला आहे. एवढाच सध्या तरी स्कोप यातनं पाकिस्तानला प्रतिहल्ल्याचा दिसतो आहे. यापेक्षा फार जास्त पाकिस्तानला यामध्ये संधी आहे असं सध्या तरी वाटत नाही. ही आत्ताची जी परिस्थिती आहे ही काही प्रमाणामध्ये कारगिल युद्धाच्या वेळेस ज्या प्रकारची परिस्थिती होती त्या प्रकारची परिस्थिती आहे. म्हणजे कारगिल युद्धाच्या वेळेस सुद्धा पाकिस्तानमध्ये एक नागरी सरकार होतं, नवाज शरीफ पंतप्रधान होते. मात्र त्या सरकारवरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न तिथले लष्कर प्रमुख परवेज मुशर्रफ हे सातत्याने करत होते आणि ती कुरघोडी करण्याच्या प्रयत्नांचाच एक भाग होता की परवेज मुशर्रफ यांनी कारगिलमध्ये घुसखोरी घडवून आणली होती आणि त्यातनं कारगिलचं युद्ध घडलं होतं. आणि त्यानंतर मग जे घडलं की त्यानंतर पाकिस्तानमधलं ते लोकशाही मार्गाने निवडून आलेलं सरकार, नवाज शरीफ यांचं सरकार परवेज मुशर्रफ यांनी पदच्युत केलं आणि सर्व सूत्र आपल्या हातामध्ये घेतले. आज पाकिस्तानमधली परिस्थिती अशी आहे की आज पाकिस्तानमधलं जे सरकार आहे, शरीफ यांचं सरकार, शहबाज शरीफ यांचं सरकार, ते सरकार स्थापन होण्यामागे लष्कराचा एक मोठा हात आहे. लष्कराच्या हस्तक्षेपाशिवाय, लष्कराने दिलेल्या पाठिंब्याशिवाय ते सरकार सत्तेत आलेलं नसतं, कारण लष्कराला इम्रान खानचं सरकार तिथे नको होतं. आणि त्या संघर्षातून म्हणजे एक काळ असा होता की ज्यावेळेस पाकिस्तानच्या लष्कराने इम्रान खान यांच्या पक्षाला पाठिंबा देत जिंकवून आणलं होतं, त्यातनं इम्रान खान पंतप्रधान झाले होते. मात्र त्यानंतर पाकिस्तानी लष्कराला इम्रान खान नकोशे झाले आणि त्यातनं मग पाकिस्तानी लष्कराने विरोधी पक्षांच्या सहाय्याने इम्रान खान यांना पदच्युत करत तिथे नव्याने निवडणुका घेतल्या आणि इम्रान खान यांच्या विरोधामध्ये शहबाज शरीफ यांचं सरकार त्यांनी तिथे बसवलं. मात्र एकंदरीत पाकिस्तानमधल्या राजकारणामध्ये लष्कर पुन्हा एकदा स्वतःसाठी एक केंद्रीय स्थान तिथे निर्माण करू पाहत आहे आणि त्याच प्रयत्नांचा एक भाग आहे की लष्कराला भारताविरुद्धचा संघर्ष तिथे सतत सुरू ठेवावा लागणार आहे. आणि आज पाकिस्तानचं सरकार हे मोठ्या प्रमाणामध्ये लष्करावरती, लष्कर प्रमुखांवरती ते निर्भर आहे, कारण त्यांच्या पाठिंब्यानेच ते तिथे तयार झालेला आहे. मात्र आधीची परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीमध्ये पाकिस्तानमधल्या एक फार महत्त्वाचा फरक असा आहे की आधी पाकिस्तानमधल्या जनतेचा लष्करावरती प्रचंड विश्वास होता. मात्र मागील काही काळामध्ये लष्करावरचा विश्वास किंवा लष्कर सर्व काही सांभाळू शकतं या प्रकारची एक जी भावना होती ती पाकिस्तानमध्ये डळमळीत झालेली आहे. आणि ती डळमळीत होण्यामागचं एक मोठं कारण असं आहे की इम्रान खान आणि लष्कर, इम्रान खान यांचा पक्ष आणि लष्कर यांच्यामध्ये जो एक सुप्त संघर्ष झाला आणि त्यामधून इम्रान खान यांच्या समर्थकांनी लष्कराच्या काही अधिकाऱ्यांवरती, काही ठिकाणांवरती जमाव हल्ला सुद्धा केलेला होता, जे पाकिस्तानसारख्या देशांमध्ये त्याची कधी कल्पना केल्या जाऊ शकत नव्हती. मात्र तशी परिस्थिती पाकिस्तानमध्ये काही काळपूर्वीच निर्माण झालेली होती, ज्यातनं हे दिसतं की आज पाकिस्तानी जनता आणि पाकिस्तानी लष्कर यांच्यामध्ये सुद्धा तेवढे दृढ संबंध नाही आहेत जेवढे आधी होते. आणि त्यामुळेच एकंदरीत आपण जर बघितलं तर पाकिस्तानची मानसिकता ही अत्यंत गोंधळाची मानसिकता झालेली आहे की पाकिस्तानी मानसिकतेला आज नेमकं कळत नाहीये की पाकिस्तानची भविष्यातली राजकीय वाटचाल ही नेमकी कोणत्या दिशेने होणार आहे. लष्करी शासनाच्या दिशेने होणार आहे की ते लोकशाही सरकार राहणार, मात्र लष्कराचं त्याच्यावरती प्रभुत्व राहणार. मात्र जो सर्वात प्रबळ विरोधी पक्ष आणि विरोधी नेता आहे इम्रान खान, त्याचा लष्करावरती फारसा विश्वास नाही, तर त्याचं या राजकीय व्यवस्थेमध्ये नेमकं काय स्थान राहणार, ही अत्यंत गुंतागुंतीची परिस्थिती पाकिस्तानमध्ये निर्माण झालेली आहे आणि जी अत्यंत गोंधळाची परिस्थिती आहे, जी माझ्या मते भारताच्या पथ्यावर पडते आहे. आंतरराष्ट्रीय राजकारण आता आधी एवढं हे ज्याला एक संघटित राजकारण आपण म्हणू शकतो तशा प्रकारचं ते राहिलेलं नाही आणि त्याला तीन मुख्य कारणं ठरलेली आहेत. एकतर रशिया युक्रेन युद्ध, इस्रायल हमास युद्ध आणि अमेरिकेमध्ये ट्रम्प पुन्हा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर ट्रम्प यांनी अमेरिकेच्या व्यापार धोरणाची पूर्ण जी फेररचना केली आहे आणि त्यातनं जागतिक राजकारणाची जी फेररचना होऊ लागलेली आहे त्यातनं एकूणच जागतिक राजकारण हे पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. ज्या प्रकारे आंतरराष्ट्रीय समुदायाला आणि संयुक्त राष्ट्राला रशिया युक्रेन संघर्षामध्ये मध्यस्थी करता आली नाही, हस्तक्षेप करता आला नाही, इस्रायल हमास संघर्षामध्ये मध्यस्थी करता आली नाही, हस्तक्षेप करता आला नाही, तर यातनं स्पष्ट संदेश हा जातो आहे की आता प्रत्येक देशाला स्वतःच्या सुरक्षेची काळजी स्वतः घ्यायची आहे आणि त्याने कोणत्याही प्रकारची कारवाई केली तर फारसा लष्करी हस्तक्षेप होण्याची किंवा फारसा इतर देशांकडनं हस्तक्षेप होण्याच्या संधी या फार कमी आहेत. आणि या या परिक्षेत्रामध्ये आपण जर विचार केला तर चीन सुद्धा आज पूर्णपणे अमेरिकेसोबतच्या व्यापार युद्धामध्ये गुंतलेला आहे आणि त्याच्यामुळे चीनला कोणत्याही प्रकारचं एक सामरिक आव्हान त्यांना तयार करायचं नाहीये आणि त्यामुळे चीन या संघर्षामध्ये प्रत्यक्ष पडण्याची शक्यता तर जवळपास नाही आहे. मात्र पाकिस्तानला फार चिथावणी देत किंवा पाकिस्तानला मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत एक संघर्षाची स्थिती उपखंडामध्ये सातत्याने निर्माण ठेवण्याकरता सुद्धा चीनची सध्याची तयारी नाही आहे. चीनला सध्या उलट भारताची मदत हवी आहे अमेरिकेविरुद्धच्या व्यापार युद्धामध्ये आणि चीनला ही काळजी घ्यायची आहे की या संपूर्ण व्यापार युद्धामध्ये ज्या पद्धतीने आज भारत आणि युनायटेड किंगडम यांनी मुक्त व्यापार करार केलेला आहे आणि भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान सुद्धा व्यापार कराराच्या चर्चा सातत्याने सुरू आहे, तर यातनं भारत अमेरिका यांच्यात सुद्धा जर व्यापार करार झाला आणि तो चीनच्या विरुद्ध जर गेला तर ते चीनला नको आहे आणि त्याकरिता चीनला फारशी परिस्थिती ही चिघळू द्यायची नाहीये किंवा तिथे चीन हस्तक्षेप करतो आहे असं भारताला जाणवू द्यायचं नाहीये. बांगलादेशचं म्हणाल तर बांगलादेश मधल्या काही नेत्यांतर्फे जी विधानं येत आहेत ती अत्यंत बालिश आहेत आणि हे अगदी स्पष्ट आहे की ही विधानं पाकिस्तान किंवा इतर काही देशांकडनं चिथावणी मिळाल्यामुळे बांगलादेशमधली ही काही नेते मंडळी देत आहे. मात्र बांगलादेशच्या सरकारचा जर विचार केला तर मला असं वाटतं की बांगलादेशमधलं सरकार असं कुठलंही पाऊल उचलणार नाही की ज्यामध्ये नंतर बांगलादेशला त्याचा प्रचंड त्रास होऊ शकतो. त्यामुळे केवळ एक भारताची कोंडी करण्याचा एक मानसिक प्रयत्न हा बांगलादेशतर्फे सध्या बांगलादेशमधल्या काही नेत्यांतर्फे मी म्हणेल तो होतो आहे. मात्र बांगलादेश यामध्ये फारसं काही करू शकणार नाही कारण ती बांगलादेशची शक्तीच नाही. म्हणजे अगदी साहजिक आहे की युद्ध परिस्थितीमध्ये प्रशासनातर्फे जे निर्देश देण्यात येतात ते निर्देश समजून घेणं आणि जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा अशा निर्देशांचं पालन करणं हे देशाचं नागरिक म्हणून प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे आणि ते आपण केलं पाहिजे. सध्या फक्त फरक एवढा आहे की भारताने युद्धाची घोषणा केलेली नाही, त्यामुळे आता ज्या मॉक ड्रिल्स ज्या आहेत तो केवळ एक तयारीचा भाग आहे आणि तो तयारीचा भाग माझ्या मते सामान्य लोकांना जागृत करण्याच्या दृष्टीने तर आहेच, मात्र त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे की आपली प्रशासकीय व्यवस्था याकरिता तत्पर आहे की नाही.
त्याची तपासणी करण्याचा सुद्धा हा एक भाग असू शकतो. प्रत्यक्ष युद्धाची घोषणा अजून ना भारताने केलेली आहे ना पाकिस्तानने केलेली आहे, जे अत्यंत महत्वाचं आहे. ज्यावेळेस दोनपैकी कोणताही एक देश युद्धाची घोषणा करतो त्यावेळेस परिस्थिती पूर्णपणे बदललेली असते आणि अशा बदललेल्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस युद्धाची घोषणा होते त्यावेळेस केवळ एकच स्रोत आपला असतो माहिती मिळवण्याचा आणि त्या निर्देशांचं पालन करण्याचा, आणि तो म्हणजे प्रशासन, आणि ते पालन सर्वांनी केलं पाहिजे.